तर मित्रांनो बघू शकता, हे पल्सर वन फिफ्टी इंजन आहे. तर या इंजनमध्ये अशी माहिती आहे मित्रांनो, तर या इंजनमध्ये काय काय आहे, कशा पद्धतीने काम करते ते या इंजनमध्ये दाखवलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर इथं हे वाल आहे. तर वाल अशा प्रकारे वाल असते इथे, म्हणजे या इंजनच्यामध्ये डेमो डेमो इंजन आहे, ते आपल्याला डेमो दाखवण्यासाठी असते. तर हे इथं वाल आहे, बघू शकता. तर वालच्या वरी ही स्प्रिंगची वालला सस्पेन्शन देण्यासाठी वाल स्प्रिंग, आणि त्याला इथं लॉक आहे, जे वालला अटकवतो आपण ते इथं लॉक असते, ते लॉक आहे त्याला. तर इथून स्प स्पार्क प्लग आहे, त्याला दोन स्पार्क प्लग असतात, एक या साईडला आहे, एक या साईडला आहे. त्याच्यानंतर एक टायमिंग चेन आहे, तुम्ही बघू शकता, अशी टायमिंग चेन असते त्यामध्ये. आणि नंतर हे तुम्ही बघू शकता, यातनी टायमिंग गिअर हे दिसते ना, ते आतमध्ये टायमिंग गिअर आहे. त्यानंतर टायमिंग टायमिंग गाईड आहे, म्हणजे हेड वगैरे इंजन वगैरे डॅमेज होऊ नये म्हणून, टायमिंग चेन डॅमेज होऊ नये म्हणून त्याला गार्ड असते, टायमिंग गार्ड गार्ड म्हणते त्याला, टायमिंग गार्ड आहे. हे त्यानंतर शेल्फ, गाडीचा शेल्फचा आपण गाडी शेल्फ मारतो, तर शेल्फ नंतर मोटर गाडी स्टार्ट होते, त्याची सेल्फ मोटर आहे. तर हे अशा प्रकारे इथं गिअर असते शेल्फचा, जसं आपण स्टार्ट करतो हे गिअर या मॅग्नेटली फिरवते, आणि जसं मॅग्नेट फिरवलं का नाही तर मॅग्नेट फिरवल्यानंतर गाडी स्टार्ट होते. त्याच्यानंतर हे गिअर बॉक्स आहे, बघू शकता हे गिअर बॉक्स आहे. तर हे गिअर बॉक्स अशा प्रकारे काम करते, आपण जसा गिअर टाकतो ते आतमध्ये हे गिअर बॉक्स पहिला टाकल्यानंतर दुसरा टाकल्यानंतर हे गिअर बॉक्स आतमध्ये वर्किंग करते, इथने याच्यातने अटकते, जर अटकल्यानंतर गिअर बॉक्स काम करते अशा प्रकारे. म्हणजे याच्यातनं अटकल्यानंतर ही शॉप असते, ही आउटपुट शॉप आहे, ही इनपुट इनपुट म्हणजे ही याच्यातनी इन म्हणजे गाडी जेव्हा स्टार्ट होते तर कनेक्टिंगमधून याला इनपुट होते, म्हणजे गिअर होते. आणि आउटपुट हे गिअर बॉक्स आहे, म्हणजे आउटपुट म्हणजे या गिअरमधून आपल्याला गाडी स्टार्ट म्हणजे गाडी चालू होते. जेव्हा ही फिफ्टीन शॉप ही शॉप फिरल्यानंतर गाडी आपली रनिंग येते, तर ह्याला आउटपुट म्हणतात आणि हे इनपुट आहे. तर अशा प्रकारे इंजन असते. तर वरती ही सीझर गिअरचं गिअर बेरिंग आहे, सीझर गिअरची सीझर गिअर असते ना, हे सीझर गिअर आहे, तर या सीझर गिअरची ही मेन बे बेरिंग आहे, ही शॉप असते. तर इथं सीझर गिअर असते, या सीझर गिअरला सेटिंग करून लावावं लागते. आपण जसं लावतो लावतो म्हणलं तसं तसं तर हे ऑपरेशन करते का इंजन, आपलं इंजन आहे ना ऑपरेशन करते. तर या कधी बी या सीझर गिअरला सेटिंग करून लावायचं. तर अशा प्रकारे इथं माहिती दिली. तर जसं मला जसं माहिती आहे त्या पद्धतीने तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न केला मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा. आणि ते दुसरी गोष्ट, हे वालवरी बघू शकता, हे वरती वाल आहे, हे लॉकरमध्ये याला लॉकर आणि कॅम शॉप ही ना, ही कॅम शॉप आहे. जसं लॉकर फिरते ना, फिरल्यानंतर या वाल बी वर्किंग होते आणि पिस्टन खाली होते होते ते. तर जसं पिस्टन, हे पिस्टन आहे बघू शकता, हे पिस्टन खाली होते. तर तर या या पिस्टनमधून आतमध्ये पेट्रोल येते येते आणि म्हणजे या वालमधून पेट्रोल येते आणि ही दुसऱ्या वाल इनपुट वाल आहे का नाही, हे इनपुट वाटे वाले याच्यातून हे इनपुट वा वाले याच्यातून पेट्रोल येते आणि आउटपुट इकडून सायलेन्सरमधून बाहेर पडते. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे इंजनचा डेमो इंजन आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असा तर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे.